श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, तुम्ही नेहमीच आपल्या या स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव ऐकले असतील. असंख्य वेळा स्वामींचे चमत्कार तुम्ही पुराव्यांसकट आपल्या या चॅनलवरती पाहिले असतील. मात्र आज मी तुम्हाला पुन्हा एकदा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, असंख्य स्वामीबळ पाठीशी राहणारा एका स्वामीभक्त ताईंचा हृदयद्रावक अनुभव सांगणार आहे. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणार आहे. त्यामुळे आपला आजचा हा सुंदर अनुभव प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. आजचा हा अनुभव आहे मुळशी येथे राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ तनुजा अहिरे या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ तनुजा गेली पंचवीस वर्ष मी स्वामी सेवेत आहे. निष्ठेने मी महाराजांची सेवा करत आहे. खरं तर मी लहान होते जेव्हा मला कोणत्याच देवावरती विश्वास नव्हता, कारण माझ्या घरातील वातावरण हे दैविक असं काहीच नव्हतं. त्यामुळे पूजापाठ याच्याशी माझा काही संबंधही नव्हता. पण माझं वय बारा वर्ष असेल आणि त्याचवेळी अगदी आमच्या घरापासून पंधरा किलोमीटर असणाऱ्या पेठारी या तालुक्यात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाची स्थापना झाली आणि त्या मठात मी माझ्या मैत्रिणींसोबत जायला लागली आणि मग तिथून स्वामी सेवेची मला प्रचंड आवड लागली. ते म्हणतात ना, स्वामी सेवा मिळायला आणि स्वामी सेवा करायला भाग्य लागतात, नशीब लागतात, कारण नशिबाशिवाय ती गोष्ट मिळत नाही. काहीसं तसंच तितके माझे नशीब असावे कदाचित, म्हणून स्वामींनी त्यांच्या सेवेत मला घेतलं आणि त्या सेवेचं मला वेड लागलं. तिथून मी स्वामी सेवेत.
गेली पंचवीस वर्ष मी महाराजांची सेवा करत आहे. खरं तर माझं लग्न ज्या घरात झालं स्वामी कृपेने ते संपूर्ण कुटुंब देखील स्वामी सेवेतीलच होतं. मला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य. दोघेही शाळेत शिकत होते. पती सरकारी नोकरीला होते. घरातील वातावरण अत्यंत पवित्र आणि सुखाचे होते. ते म्हणतात ना, नशिबाने सुख मिळते, अगदी तसेच काहीसे. खूपदा मला वाटायचे माझ्या या सुखाला कुणाची नजर नको लागायला. मात्र एके दिवशी माझ्या सुखाला नजर लागली. एक मोठा घात झाला. माझ्या मुलीला कॅन्सरसारखा भयानक आजार जडला. आम्हाला जेव्हा समजलं तेव्हा आमच्या पायाखालची जमीन सरकली. खरं तर तिला नेहमीच पोटात दुखायचं, पण औषध घेतल्यावर बरंही वाटायचं, कारण कॅन्सर असेल असे आम्हाला स्वप्नातही वाटले नव्हते. मात्र एके दिवशी तिच्या पोटात जास्त दुखायला लागलं. मोठ्या हॉस्पिटलला गेल्यानंतर ट्रीटमेंट घेतली, टेस्ट केल्या आणि त्या टेस्टचे रिपोर्ट हे कॅन्सर पॉझिटिव्ह आले. मात्र ज्या दिवशी तिचे रिपोर्ट आले तो गुरुवारचा दिवस होता. खरं तर दुसऱ्या स्टेजला असणारा हा कॅन्सर कसा बरा होईल हा सर्वात मोठा आमच्यासमोर प्रश्न होता. मात्र मी सगळं स्वामींवर सोडून दिलं. डॉक्टरांनी त्यांचे प्रयत्न सुरू केले. डॉक्टरांनी किमोथेरपीला सुरुवात केली. त्याच्या वेदना असह्य होत्या. मुलीचा त्रास बघवत नव्हता. मी स्वामींना रोज एकच विचारायचे, स्वामी हे किती दिवस? या सगळ्यातून आम्हाला बाहेर काढा. आमच्या आयुष्यात असणारं हे सर्वात मोठं दुःख तुम्हीच संपवा. गुरुवारच्याच दिवशी हा रिपोर्ट आलेला आहे, त्यामुळे तुमचा काहीतरी या रिपोर्टमधून संकेत आहे. महाराज, मनोभावे मी तुमची जी सेवा केलेली आहे त्याचं मला हेच फळ द्या आणि माझ्या मुलीला वाचवा. डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते, माझ्या सेवा सुरू होत्या, सगळं काही सुरू होतं, पण दुसऱ्या स्टेजला असणारा कॅन्सर काही केल्या बरा होत नव्हता. सहा किमोथेरप्या झाल्या. मुलीची प्रकृती ही जास्त होत गेली, मात्र सुधारणा तिच्यात काहीच नव्हती. अशातच मी स्वामी मठात गेले. तिथे खूप रडले. तेव्हा नेहमीचे ओळखणारे आमचे पाठक गुरुजी माझ्या जवळ आले. त्यांनी मला एका कागदात श्री स्वामी समर्थ महाराजांची विभूती दिली आणि त्याच्यासोबत त्यांनी मला महाराजांच्या समोर ठेवलेले एक छान फूल दिले. महाराजांनी सांगितले, हे फूल तिच्यासोबत ठेव, रात्री झोपताना उशाखाली ठेव, ही विभूती तिला सतत लावत जा आणि त्याच्यासोबत तारक तीर्थ बनवत जा. मी घरी आले. महाराजांनी सांगितलेलं त्या पद्धतीने मी तिच्या कपाळाला विभूती लावत होते. मी तिच्यासोबत ते फूल ठेवले आणि तिथून तारक तीर्थ बनवायला सुरुवात केली. सकाळ, दुपार, संध्याकाळ तीनही वेळेला मी तिला तारक तीर्थ बनवून देत होती. जवळपास पंधरा दिवस उलटून गेले, मात्र अजूनही पाहिजे तसा फरक येत नव्हता.
त्यात तिची किमोथेरपी होती आणि त्या दिवशी माझी तब्येत अचानक बिघडली. मला उभंही राहता येत नव्हतं, इतका अशक्तपणा. त्यामुळे माझे मिस्टरच तिला घेऊन हॉस्पिटलला गेले. मी घरी होते. तारक तीर्थ तारक मंत्र मी म्हणत होते. महाराजांच्या सेवेत असतानाच माझ्या पतीने फोन केला आणि पती जोरजोराने रडू लागले. मला काय झाले काहीच कळाले नाही. त्यांनी मला इतकेच सांगितले की आपली सुरशिना, म्हणजे माझ्या मुलीचं नाव सुरक्षा होतं, पण आम्ही लाडाने तिला सुरशिना म्हणायचो. माझ्या पतीने सांगितले की आपली सुरशिना आपल्याला सोडून गेली. अखेरचा श्वास तिने इथे घेतलेला आहे. आपलं आयुष्य जणू काय आता संपले आहे. त्यांचे हे शब्द मी ऐकले. बनवत असणारे तारक तीर्थ मी फेकून दिले. मला स्वामींवर प्रचंड राग आला. स्वामींची मूर्ती रागाच्या भरात मी घराच्या बाहेर टाकली. मला काहीच सुचत नव्हते. इतकी वर्ष केलेली सेवा ही फुकट गेली इतकेच मला समजत होते. जशी होती तशीच मी निघाली. आमच्याच बाजूला असणारे रमेश दादांना फक्त मी सांगितले, या या ठिकाणी मला घेऊन चला. ते सुद्धा माझ्यासोबत आले. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा तिथे काहीतरी एक वेगळे चित्र होते. डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या मुलीचे हृदयाचे ठोके पूर्ण बंद झाले. किमोथेरपी करत असताना तिने तिचे प्राण सोडले होते. पण असा काय चमत्कार झाला माहिती नाही. जेव्हा आम्ही तिच्या सगळ्या मशीन काढायला लावल्या त्याच वेळेस तिच्या डाव्या हाताची नस पुन्हा सुरू झाली. मशीनी आम्ही पुन्हा लावल्या आणि त्यानंतर पुन्हा तिच्या हृदयाचे ठोके परत आले. हा कुठला दैवी चमत्कार आहे आम्हालाही माहिती नाही, पण तुम्ही जी काही सेवा केली असेल, तुमची जी पुण्याई असेल ती कुठेतरी कामी आली. खरं सांगते, तो चमत्कार झाला. तिथून पुढच्या दोन ते तीन महिन्यांमध्ये माझ्या मुलीचे रिपोर्ट हे नॉर्मल येत गेले. जिथे माझी मुलगी एका टायमाला डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले, तुम्हाला सांगते सहा महिन्यांमध्ये माझी मुलगी कॅन्सरमुक्त झाली आणि आज माझी मुलगी सुखात, आनंदात, समाधानात आहे. खरं तर ती फक्त स्वामींची लेक आहे. स्वामींनी तिला पुनर्जन्म दिला. कदाचित माझी त्यावेळेस खूप मोठी चुकी झाली, कारण महाराजांवरती राग करत मी महाराजांची मूर्ती घराच्या बाहेर काढली. महाराजांची मूर्ती मी टाकून दिली. पण त्यावेळेस आई म्हणून माझा खूप राग होता. महाराजांवर राग असं काहीच नव्हतं. श्री स्वामी समर्थ महाराज माझे सर्वस्व आहेत. मात्र त्यावेळेस मला काय करावे सुचत नव्हते, त्यामुळे माझ्याकडनं ती चुकी झाली. पण त्यानंतर जेव्हा माझी मुलगी घरी आली त्याच दिवशी आम्ही तिला घेऊन अक्कलकोटला गेलो. स्वामींचं दर्शन घेतलं आणि आज आम्ही नवीन अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घरात आणली.
योग्यरित्या तिची प्राणप्रतिष्ठापना केली, सगळं काही केलं आहे. आता फक्त एकच इच्छा अपूर्ण आहे, स्वामींचा एक छोटासा मठ, स्वामी केंद्र सुरू करायचं आहे आणि हीच एक इच्छा अपूर्ण आहे. लवकरच स्वामी कृपेने ती सुद्धा इच्छा नक्कीच पूर्ण होईल. खरंच स्वामी आहेत, स्वामी आहेत आणि फक्त स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अक्षरशः मनाला लागणारा, डोळ्यातून पाणी आणणारा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे सुंदर अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.